ajit pawar सगळ्यांचा नाद करायचा पण अनगरकरांचा नाही. मंडळी, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा थेट एकेरी उल्लेख करत त्यांना ओपन चॅलेंज देणारा हा युवा नेता आहे विक्रांत उर्फ balraje rajan patil. महाराष्ट्रात सर्वाधिक चर्चेची ठरलेली सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायत अखेर बिनविरोध झाली. माजी आमदार rajan patil व त्यांच्या सुपुत्रांना कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेऊन मोठा विजयी जल्लोष केला. अनगर नगरपंचायतीतील सर्व 17 जागा यापूर्वीच बिनविरोध निवडून आल्या होत्या, पण नगराध्यक्षपदासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून ujwala thite यांनी पोलीस बंदोबस्तात उमेदवारी अर्ज भरला होता. मात्र मंगळवारी झालेल्या उमेदवारांच्या छाननीत त्यांचा अर्ज बाद झाला आणि rajan patil समर्थकांनी एकच जल्लोष केला. त्यांचा मोठा मुलगा balraje patil अक्षरशः बेभान झाला आणि अजित पवारांना बोट दाखवत इशारा दिला. rajan patil ज्यांनी आपली अख्खी हयात अजितदादांच्या छत्रछायेखाली घालवली, ज्यांची मुलं अजितदादांना आपलं दैवत मानायची, आज तेच अजित पवारांना ललकारतायत. पण हे असं का घडलं? rajan patil आणि अजित पवारांचा नक्की वाद काय? मोहोळच्या दोन पाटलांमधील राजकीय संघर्ष काय? ujwala thite कोण आहेत? ज्यांचा राजन पाटलांसोबतचा वाद काय आहे आणि त्यांच्यातील वादाची संधी उमेश पाटलांनी कशी साधली? अनगरची निवडणूक बिनविरोध करण्याची जी परंपरा आहे ती राजन पाटलांनी कायम कशी ठेवली? सगळी स्टोरी हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. मंडळी, सध्या महाराष्ट्रात नगर परिषद व नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. त्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. पण यात राज्याचं सगळं लक्ष लागलं होतं ते म्हणजे अनगर नगरपंचायतच्या निवडणुकीकडे. खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी नगराध्यक्ष पदाचं आरक्षण या ठिकाणी राखीव होतं. ही नगरपंचायत राज्यात चर्चेत आली ती एका महिलेच्या उमेदवारीमुळे. ujwala thite असं त्या महिलेचं नाव. आता त्यांचा राजन पाटलांसोबतचा वाद काय आहे ते आधी पाहूयात. तर उज्ज्वला महादेव थिटे या सध्या Solapur शहरात राहतात. 2000 साली अनगरच्या महादेव थिटे यांच्यासोबत त्यांचं लग्न झालं. जयवंत हा त्यांचा मुलगा. 2020 मध्ये महादेव थिटे यांना कोरोना आणि कावीळ झाल्यानं त्यांचं निधन झालं. जवळपास 23 वर्ष अनगरमध्ये राहिल्यानंतर rajan patil आणि ujwala thite यांच्या कुटुंबियांचे कोणतेही वाद नव्हते. पण 2023 मध्ये पहिल्यांदा rajan patil आणि त्यांच्या कुटुंबियांसोबत वाद झाल्याचं ujwala thite सांगतात. त्यांच्या दाव्यानुसार 2023 मध्ये 21 फेब्रुवारीच्या दिवशी अनगर गावामध्ये शिवजयंती निमित्तानं मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत त्यांचा मुलगा जयवंत याला काही तरुणांनी खांद्यावर उचलून घेतलं होतं, पण त्यावरून वाद झाला आणि जयवंतला मारहाण झाली. प्रकरण पुढे पोलिसात गेलं आणि जयवंत थिटेवर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हाही नोंद झाला. हे प्रकरण मिटवून घेण्यासाठी आपण राजन पाटलांची माफी देखील मागल्याचा दावा ujwala thite करतात. मात्र तरीही राजन पाटलांच्या समर्थकांकडून त्यांना सातत्यानं त्रास देणं सुरूच होतं. अखेर याला कंटाळून 29 एप्रिल 2023 मध्ये ujwala thite यांनी पोलिसात तक्रार दिली, पण त्यामुळे त्यांच्यातील वाद आणखीनच चिघळला. त्यांच्या घरावर दगडफेक होऊ लागली, त्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ लागला आणि त्यामुळे आपण गाव सोडल्याचं ujwala thite सांगतात. तेव्हापासून त्या कायमच rajan patil आणि त्यांच्या कुटुंबावर टीका आणि आरोप करतात. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीदरम्यान देखील त्यांनी राजकीय व्यासपीठावर जाऊन rajan patil यांच्यावर टीका केली होती. अनगर गावात rajan patil यांची दहशत असल्याचा आरोप त्यांनी सातत्यानं केला होता. हीच दहशत मोडीत काढण्यासाठी आपण यंदाच्या नगरपंचायत निवडणुकीत rajan patil यांच्या सुनेच्या विरोधात अर्ज दाखल करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. त्यासाठी त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांची भेट घेत उमेदवारीची मागणी केली. उमेश पाटलांकडे आयती संधी चालून आली होती. त्यांनी आपले पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या राजन पाटलांविरोधात राजकीय खेळी करण्यासाठी ujwala thite यांना उमेदवारी जाहीर केली. आता मोहोळच्या या दोन पाटलांमधील राजकीय वाद काय, तर rajan patil आणि उमेश पाटील या दोघांची नावं मोहोळ तालुक्याच्या राजकारणात कायमच चर्चेत असतात. rajan patil हे अनगरचे तर उमेश पाटील मोहोळ तालुक्यातल्या नरखेडचे रहिवासी. काही दिवसांपूर्वी एकाच पक्षात असलेल्या या दोन नेत्यांमधील राजकीय संघर्ष आता पुन्हा एकदा उफाळून का आला, तर त्याला कारण ठरलं होतं 2024ची विधानसभा निवडणूक. गेली 40 वर्ष मोहोळ तालुक्याच्या विधानसभेवर राष्ट्रवादीचे तत्कालीन ज्येष्ठ नेते rajan patil यांची सत्ता होती. पण मागच्या विधानसभा निवडणुकीत पक्षांतर्गत विरोधामुळे त्यांचा उमेदवार पडला. त्यांच्यात पक्षाचे युवा नेते व अजित पवारांचे निकटवर्ती उमेश पाटील यांनी राजन पाटलांचे उमेदवार यशवंत माने यांच्या विरोधात काम केल्याचा आरोप आहे आणि त्यामुळेच मोहोळ मतदारसंघात अजित पवारांची राष्ट्रवादी पराभूत झाली. sharad pawar आंच्या राष्ट्रवादीचे राजू खरे या ठिकाणी निवडून आले आणि या पराभवापासूनच दोन्ही पाटलांमधील राजकीय वैर वाढत गेलं. नंतर त्यांच्यातील या वादाला पक्षश्रेष्ठींकडून देखील खतपाणी मिळत गेलं असंही बोललं जातं. महायुती सत्तेत आल्यानंतर अजित पवारांनी उमेश पाटलांना जिल्हाध्यक्ष पदही देऊ केलं, पण याला राजन पाटलांचा विरोध होता. पक्षविरोधी कारवाई करणाऱ्यांना पद कसं काय देता असा त्यांचा प्रश्न होता. यातून मतभेद आणखीनच वाढत गेले. तर राजन पाटलांची अजितदादांवरील नाराजी पालकमंत्री आणि भाजपचे नेते जयकुमार गोरे यांनी हेरली आणि ऐन स्थानिक निवडणुकांच्या तोंडावर 29 ऑक्टोबरच्या दिवशी माजी आमदार rajan patil आणि त्यांचे दोन्ही पुत्र बाळराजे व अजिंक्य राणा पाटील यांचा मुंबई येथे भाजपमध्ये भव्य असा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. 4 नोव्हेंबरला नगर परिषद व नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकांची आचारसंहिता लागू झाली. मागील 60 वर्षांपासून अनगर गावाची ग्रामपंचायत बिनविरोध करण्याची परंपरा राहिली आहे आणि काही महिन्यांपूर्वी अनगर ही नगरपंचायत झाली आणि त्यासाठी यंदा पहिल्यांदाच निवडणूक होती. ही नगरपंचायत निवडणूक देखील बिनविरोध व्हावी म्हणून rajan patil यांचे प्रयत्न सुरू होते. नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी त्यांची सून प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांचा भाजप पक्षाकडून अर्ज दाखल केला, पण rajan patil यांचे पारंपरिक विरोधक असलेले उमेश पाटील यांनी यावेळी त्यांना आव्हान देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी ujwala thite यांना घड्याळीकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली. दरम्यान ujwala thite यांना उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी चांगला संघर्ष करावा लागला.
शेवटी 17 नोव्हेंबरला उमेदवारी अर्ज दाखल करायच्या शेवटच्या दिवशी ujwala thite या सकाळी 5 वाजता पोलीस संरक्षणात अनगर नगरपंचायत कार्यालयात पोहोचल्या आणि नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. थिटे यांचा उमेदवारी अर्ज दाखल होऊ नये यासाठी rajan patil यांच्या समर्थकांकडून वेगवेगळ्या पद्धतीनं दबाव आणला गेला. पण प्रकरण तापत असल्याचं पाहून जवळपास 50 शस्त्रधारी पोलिसांचा बंदोबस्त ujwala thite यांना देण्यात आला. अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीतील 17 सदस्यांच्या जागा यापूर्वीच बिनविरोध झाल्या होत्या, पण नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीच्या ujwala thite आणि अपक्ष म्हणून सरस्वती शिंदे असे इतर 2 उमेदवारी अर्ज आले आणि प्रत्यक्ष निवडणूक होण्याची शक्यता निर्माण झाली. मंगळवारी या उमेदवारी अर्जाची छाननी प्रक्रिया पार पडली. त्यात अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवार ujwala thite यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला. थिटे यांच्या उमेदवारी अर्जावर सूचकाची सही नसल्यानं आक्षेप ग्राह्य धरत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांचा अर्ज बाद केला. तर अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी आपला अर्ज माघारी घेतलाय. राजन पाटलांच्या सून प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांचा एकमेव अर्ज वैध ठरला. त्यामुळे साहजिकच आता त्यांची बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून निवड होणार आहे. तहसीलदार आणि निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळे यांनी ujwala thite यांचा उमेदवारी अर्ज बाद ठरल्याची माहिती देताच rajan patil समर्थकांनी अनगर गावात डीजेच्या तालावर ठेका धरला. फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत विजयी जल्लोष साजरा केला. दुसरीकडे ujwala thite यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्यानं राष्ट्रवादीचे नेते उमेश पाटील यांनी rajan patil आणि प्रशासनावर गंभीर आरोप केलेत. ujwala thite यांच्या अर्जावर सूचक म्हणून त्यांच्या मुलाची सही होती, ती निवडणूक अधिकाऱ्यांसमोर केली होती, तरीही सूचकाची सही नाही म्हणून अर्ज बाद कसा करण्यात आला? प्रशासनानं काहीतरी टेक्निक वापरून सही गायब केली का, याची चौकशी व्हावी. तसेच कार्यालयातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले पाहिजे. सीसीटीव्ही मध्ये आता छेडछाड होऊ नये अशी मागणी उमेश पाटलांनी केली आहे. शिवाय अर्ज भरल्यानंतर मूळ दस्तऐवजाची झेरॉक्स आम्ही मागितली होती. प्रत्येक पानावर सही शिक्का द्या असं म्हटलं होतं, पण तसं देण्याची तरतूद नाही असं सांगत ते देण्यात आलं नाही. प्रत्येक पानाचं झेरॉक्स द्यायला काय हरकत होती असा प्रश्न देखील उमेश पाटलांनी विचारलाय. तसेच अनगर गावातील मागील 70 वर्षांपासून जंगलराज आहे. एका विधवा महिलेला घाबरवून तुम्ही खेळलेला रडीचा डाव महाराष्ट्र बघतोय. 4 गुंड सोबत ठेवले म्हणून संपूर्ण गाव पाठीशी आहे असं समजण्याचं कारण नाही, असा टोला देखील उमेश पाटलांनी राजन पाटलांना लगावला. दरम्यान आपला अर्ज बाद झाल्यानंतर ujwala thite म्हणाल्या की मी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी खूप संघर्ष केला, आवश्यक कागदपत्र मिळवण्यासाठी सुद्धा खूप अडथळे आले, पण नंतर सगळी प्रक्रिया करून अर्ज व्यवस्थित भरला. त्यापूर्वी आमच्या वकिलांकडून तो अर्ज 3-4 वेळा चेकिंग केला.
उमेदवारी अर्जावर सूचक म्हणून माझा मुलगा सोबत होता, त्याची सही सुद्धा होती आणि आता उमेदवारी अर्जावर सूचकाची सही नसल्यानं अर्ज बाद केलाय, त्याची सही कशी राहणार? त्यामुळे सगळं मुद्दाम घडवून आणलंय. अर्ज बाद झाला की केला गेला हे निवडणूक अधिकाऱ्यांच्या चेहरा सांगत होता, पण तरीही आपला उमेदवारी अर्ज कसा बाद झाला यासाठी आपण न्यायालयात दाद मागणार असल्याचं ujwala thite यांनी म्हटलंय. तसंच त्यांनी राजन पाटलांना इशारा देत म्हटलंय की आम्ही माय लेकरं मरण सोबत घेऊन फिरतोय, कधी तुमच्या समोर झुकलो नाही आणि आयुष्यभर झुकणारही नाहीत. मी शेतकरी नाही, कमरेला कोयता आणि पोराच्या हातात नांगर दिलाय. क्षेत्र कोणताही असो, आम्ही मायलेकरं तुमच्या विरोधच राहणार आहे. फक्त रडीचा डाव खेळू नका आणि आम्हाला रोखून दाखवा. दरम्यान थिटे यांच्या उमेदवारी अर्जाच्या छाननी संदर्भातील काही चौकशी पुढे होणार का ते पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. खूप आटापिटा करून अनगरची पहिली नगरपंचायत rajan patil बिनविरोध जिंकले, पण संपूर्ण राज्यात ही निवडणूक गाजली ती ujwala thite यांच्या उमेदवारीमुळे. अशी नवी ओळख आता यापुढे अनगर गावची असेल असं म्हणायला हरकत नाहीये. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? अनगर गावात खरंच राजन पाटलांची दहशत आहे का? ujwala thite यांच्यावर अन्याय झालाय का? आणि ज्या अजित पवारांच्या आशीर्वादानं राजन पाटलांचा राजकीय प्रवास झाला त्यांच्याच मुलानं म्हणजेच बाळराजे पाटलानं ajit pawar सगळ्यांचा नाद करायचा पण अनगरकरांचा नाही असा एकेरी उल्लेख करत अजितदादांना दिलेला इशारा कितपत योग्य आहे? यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू